उनका क्या संबंध है इससे? उनकी उम्र कितनी थी उस वक्त? उनका अज्ञान दूर करने के लिए दूर करना मेरा काम नहीं है. राम मंदिराच्या लोकार्पणाचा लोकार्पणाचा मुहूर्त त्यांनी केलेला आहे. मी यापूर्वीसुद्धा अनेकदा सांगितलेलं आहे की ram mandir जेव्हा निर्माण झालेलं नव्हतं त्यावेळेलाही कोणी न सांगता आम्ही स्वतःहून दोन वेळा तिकडे गेलेलो आहे. आणि मी तर असं म्हणेन, त्याचं श्रेय मी घेत नाही आहे, पण ram mandir हा मुद्दा थंड बस्त्यामध्ये जेव्हा पडला होता, ram mandir होणार की नाही, तेव्हा शिवसेनेने घोषणा केली होती, पहिले मंदिर फिर सरकार. आणि शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की तो नोव्हेंबर महिना होता, मी राम ayodhyaला जाणार आणि जाताना शिवजन्मभूमीची माती घेऊन मी रामजन्मभूमीला गेलो होतो. तुम्ही माना अथवा नका मानू, पण शिवजन्मभूमीची माती तिकडे घेऊन गेल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टाने निकाल दिला आणि तो राम मंदिराच्या बाजूने दिला. त्याच्यामुळे माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणार आहे नक्की, कारण ती काय कोणाची खाजगी मालमत्ता नाही आहे आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे आहेत. त्याच्यासाठी एक प्रतीक म्हणून आम्ही ज्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे अशा काळाराम मंदिरात जातो आहोत. ayodhyaला मी दोनदा गेलो, मुख्यमंत्री झाल्यावरती सुद्धा गेलो होतो आणि या नंतर सुद्धा एकदाच कशाला, ज्या ज्या वेळेला माझ्या मनात येईल त्या त्या वेळेला जाईल.
उद्धव जी, आपने सवाल उठाया था कि ram mandir के लिए कोई विशेष कानून नहीं बनाया, तो उस पर देवेंद्र जी कह रहे हैं कि तत्कालीन जो कांग्रेस सरकार थी वो कांग्रेस सरकार ने, Devendra Fadnavis जी ने कहा,
ये किसने कहा? उनका क्या संबंध है इससे? उनकी उम्र कितनी थी उस वक्त? तो छोड़ो बात.
उन्होंने कहा कि कोई आपके आज के shivsena जैसे आप कह रहे हो, वो कह रहे कि shivsena के कोई नेता नहीं कहेंगे।
देखो, उनका अज्ञान दूर करने के लिए दूर करना मेरा काम नहीं है. वो कुछ लोग ऐसे होते हैं कि अज्ञानी होते हैं तो उनका उनको ठीक से गुरु मिलना चाहिए, तो उनको अच्छा गुरु मिले, ये मेरी का, का, प्रभु रामचंद्र की, की कामना.
हाँ सर.
हाँ, एक
मैंने मैंने कल मैंने मैंने कल उस बारे में जवाब दिया था.
एक मिनिट थांबा, बोलतो.
जो बोल रहे हैं कि shivsena का योगदान क्या है, मिस्टर फडणवीस एक लॉयर है, वकील है. हाँ, जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाद, उसमें चार्जशीट में सभी आरोपियों के नाम दिए हैं. लगभग एक हज़ार से भी ज़्यादा आरोपी है, उसमें ज़्यादा से ज़्यादा नाम shivsena नेता और शिवसैनिकों के हैं, ये ऑन रिकॉर्ड है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.